पाण्याच्या टंचाईमुळे बोर घ्यायचा आहे आणि पॉईंट शोधताय, अशी जागा शोधताय की जिथे सगळ्यात जास्त पाणी लागेल, तर तुमच्यासाठी आणला आहे एक असं एक झाड की ज्या झाडा शेजारी पाच इंच पाणी लागू शकतंय. होय, अगदी शंभर टक्के पाच इंचापर्यंत पाणी लागू शकणारं असं एक झाड आम्ही तुम्हाला सांगतोय की जे झाड तुमच्या शेतात तुमच्या जागेवर जर असेल किंवा तुम्हाला जिथे बोर घ्यायचा त्याच्या आसपास जरी असेल तरीसुद्धा पाच इंचापर्यंत पाणी आजपर्यंत लागलेलं आहे. हे झाड असं आहे की याची ना कोणी लागवड करू शकत आहे किंवा याचं रोपसुद्धा कुठे मिळत नाही. हे मात्र पक्षाच्या विष्ठेमधूनच त्या ठिकाणी येत असतं. त्यामुळे अगदी गॅरंटेड नैसर्गिक पद्धतीनं आलेलंच हे झाड असतं. त्यामुळे याच्या मुळ्यासुद्धा सत्तर ते ऐंशी फूट खोल गेलेल्या असतात. त्यामुळे याच्या शेजारचा पॉईंट हा कधीच वाया गेल्या पंचवीस वर्षात कधी गेलेला नाही आहे, असं आम्हाला एका प्रसिद्ध पानाड्याने सुद्धा सांगितलेलं आहे. काही लोक तर असं म्हणतात की हे झाड तुमच्या तुम्हाला जिथे बोर घ्यायचा तिथं जरी नसलं, अगदी एक किलोमीटरच्या परिसरात जरी असलं तरी त्याच्या लाईनमध्ये तुम्ही बोर जरी घेतला तरी दोन इंच पाणी कुठेच जात नाही. तर इतकी त्या ठिकाणी गॅरंटी या एकाच झाडामुळे भेटत असते. तर व्हिडिओच्या माध्यमातून हे झाड कुठलं आहे, त्याचबरोबर याच्या शेजारी बोर मारण्यासाठी काय काळजी घ्यायची असते जेणेकरून पाच इंच पाणी लागण्याची त्या ठिकाणी लागू शकतं, आणि त्याचबरोबर नेमकं कोणत्या महिन्यात तुम्ही बोर घ्यायला पाहिजे की जेणेकरून पाणी तुम्हाला बाराही महिने टिकू शकेल, तर हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ जर काळजीपूर्वक बघितला, यातल्या एक ना एक गोष्टी जर त्या ठिकाणी तुम्ही अवलंबल्या तर नक्कीच तुमचा बोर हा कोरडा जाणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. जसं आपल्याला माहिती आहे की कोणताही बोर मारायचा म्हटलं तर बराचसा खर्च येतो. अगदी पन्नास हजारापासून एक लाख दीड लाख रुपयापर्यंत खर्च येत असतो. मग त्यामुळे आपली माफक अपेक्षा असते की त्या बोरला जास्तीत जास्त पाणी लागलं पाहिजे, आपल्याला त्या ठिकाणी परत बोर मारायची गरज आली नाही पाहिजे. याचबरोबर दुसरी अपेक्षा अशी असते की बोरला त्या ठिकाणी पाणी राहील पण ते वर्षभरसुद्धा राहिलं पाहिजे. तर त्याकरताच व्हिडिओमध्ये एक असं झाड सांगतोय की ज्याच्यामुळे पाणी तर लागेलच, अगदी मोठ्या प्रमाणावर पाणी लागेलच, पण त्याचबरोबर ते वर्षभरसुद्धा टिकण्यासाठी एक असा काळ आम्ही वर्षातला सांगतोय की त्याच काळात बोर मारा, वर्षभर पाणी तुम्हाला भेटतच राहील. तर मित्रांनो, हे झाड असं आहे की हे याची लागवड कोणी करू शकत नाही, त्याचबरोबर याचे रोपेसुद्धा बऱ्याच वेळा मिळत नाही. त्यामुळे हे अगदी पक्षाच्या विष्ठेतूनच आलेलं असतं. त्यामुळे अगदी नैसर्गिकरित्या पाणी याच्या खाली उपलब्ध असतं, कारण याच्या मुळ्यात सत्तर ऐंशी फूट गेलेल्या असतात. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया झाड कुठलं आहे आणि याच्या शेजारी कसा बोर मारायचा. तर मित्रांनो, हे झाड आहे आपट्याचं झाड. बऱ्याच वेळा आपण बऱ्याचशा जनावरांसाठी आपट्याची पाने त्या ठिकाणी वापरत असतो. आपट्याचं झाड हे पक्षाच्या विष्ठेतून त्या ठिकाणी तयार झालेलं असतं, त्याचे मुळे सत्तर ऐंशी फूट खाली गेलेले असतात. मग आता आपट्याच्या झाडाशेजारी आपल्याला बोर मारायचा आहे. मग प्रत्येक आपट्याच्या झाडाशेजारी पाणी असेलच असं नाही.
तर आपट्याचं असं झाड निवडायचं आहे की ज्याला उन्हाळ्यामध्ये पालवी फुटलेले आहे, कोंब त्या ठिकाणी आलेले आहेत, थोडेसे त्या ठिकाणी नवी कोरी पाने त्या ठिकाणी त्याला आलेले आहेत, तर असंच झाड त्या ठिकाणी तुम्ही निवडायचं. नाही तर अगदी वाळलेलं झाड आहे किंवा अगदी जुने पानं आहेत तर असं झाड उपयोगाचं नाही. तर ज्याला पालवी फुटत आहे, ज्याला कोंब त्या ठिकाणी येत आहेत, त्या ठिकाणी तेच झाडाला खाली पाणी उपलब्ध असतं. आता त्याचबरोबर तुम्ही काय करायचं आहे की या आपट्याच्या झाडाशेजारी तुम्ही एक एक दोन फुटाच्या अंतरावर त्या ठिकाणी पॉईंट शोधायचा आहे. मग पॉईंट शोधण्यासाठी तुम्ही जुन्या त्या ठिकाणी मेथड वापरू शकता, ज्यामध्ये नारळ असेल, एल रॉड असेल, दिवा पद्धत असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी अगदी लेटेस्ट काही पद्धती आलेल्या आहेत की ज्यामध्ये अगदी डिजिटल पद्धतीने पाणी शोधलं जातं, तर त्याचे त्या ठिकाणी वापरायचं आहे. मुळात हे झाड म्हणजे एक तुमच्यासाठी सुरुवातीचा पॉईंट होणार आहे. पण बऱ्याचशा पानाड्यांकडून आम्हाला कळलेलं आहे की या झाडाच्या शेजारी पा त्या ठिकाणी पाणी भेटत असतं. हे झाड जर तुमच्या शेतात नसेल, तुमच्या जागेवर नसेल, चार पाच शेतं सोडून जरी असेल तर त्या लाईनमध्ये तुम्ही त्या ठिकाणी ते शोधत यायचं आहे आणि गॅरंटेड तिथे तुम्हाला पाणी सापडू शकेल. मग आता जर आपट्याचं झाड जर तुमच्या शेतात नसेल तर दोन नंबर तुम्ही औदुंबराचं किंवा वडाचं झाड जर त्या ठिकाणी असेल तर तिथेही तुम्हाला पाणी भेटतं. तिसरं झाड चंदनाचं, जर आपोआप आलेलं चंदनाचं झाड असेल तर तिथेसुद्धा पाणी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सापडू शकतं. मग आता अशा कोणत्या महिन्यात आपण बोर घेतला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला पाणी वर्षभर टिकेल, ते सांगतोय की ज्यामुळे तुम्हाला पाणी वर्षभर मिळेल. तर आता बऱ्याच वेळा होतं काय की थोडं पाणी कमी झालं म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये बऱ्याच वेळा शेतकरी काय करतो की बोर घेऊन टाकतो. पण त्यामुळे होतं काय की पाण्याची पातळी त्यावेळेस वरती असते आणि मग आपण काय करतो, कमी खोलीचा बोर घेतो आणि मग ते पाणी अगदी मार्च किंवा एप्रिलमध्येच त्या ठिकाणी संपून जातं आणि नंतर परत आपल्याला नवीन बोर मारावा लागतो. त्याकरता शक्यतो बोर हा एप्रिलच्या मध्यापासून जूनच्या एंडिंगपर्यंत मारायला पाहिजे की ज्यावेळेस पाण्याची पात पातळी अगदी खाली गेलेली असते, त्यामुळे साहजिकच आपण त्या ठिकाणी बोर खाली मारतो आणि पाणी वर्षभर आपल्याला भेटत असतं. तर अशाच प्रकारे मित्रांनो त्या ठिकाणी आपट्याच्या झाडाशेजारीच तुम्ही त्या ठिकाणी पाणी चेक केलं पाहिजे किंवा जे नैसर्गिक काही अजून झाडे आहेत त्या ठिकाणी त्याच्या शेजारी पाणी चेक करूनच त्या ठिकाणी पॉईंट घेतला पाहिजे. पण नेहमी अगदी जे काही अत्याधुनिक मशिनरी आलेले आहेत, काही लेटेस्ट मशिनरी आहेत, तर त्याद्वारे चेकिंग करून आपण बोर त्या ठिकाणी मारला पाहिजे. तर मित्रांनो ही होती पाण्याच्या संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.